फायनली मी इथे केक घेतलाय काकींकडे. काकी, तुमचं नाव सांगा, आपलं नाव?
शबाना.
शबाना, इनका नाम शबाना है. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार.
8.0, 80%.
<laughs> आणि ग्रेड कोणती भेटली तुला?
ए.
अच्छा, congratulation brother, congratulation. Hey guys, welcome to my new vlog. तर गाईज, आता मी कांदिवलीला आलो आहे आणि आज आमचा रिझल्ट मिळणार आहे. तर गाईज, आता मी कॉलेजमध्ये एंट्री केली आतमध्ये. आता रिझल्ट घेऊन डायरेक्ट मला अंधेरीला पण जायचं. तर गाईज, फायनली आम्हाला दोघांना पण रिझल्ट भेटलेला आहे. ह्याला पण 8.0 पॉईंट आहेत आणि मला पण 8.0 अशी आणि ग्रेड ए ए आहे, ए. दोघांना पण ए सेम टू सेम आहे. पण रितेश दुसऱ्या बॅचचा आणि मी दुसऱ्या बॅचचा आहे, पण दोघांना पण सेम मार्क मिळालेत. खूप खूप म्हणजे खूपच भारी वाटतंय. तर गाईज, आता मी ते स्टेशनरीमध्ये आजच्या रिझल्टची झेरॉक्स काढ, झेरॉक्स नाही तर त्याला लॅमिनेशन करतोय आणि इथून मग नंतर डायरेक्ट मी अंधेरीला जाणार आहे. काल दीदीचा बड्डे होता, तो थोडा सेलिब्रेशन करायचं आहे मला, म्हणून थोडासा एक छोटासा केक घेऊन जाणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, जर का आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही इथे लॅमिनेशन केलं रिझल्टचं. आता इथून डायरेक्ट रितेश वाटतं घरी जाणार आहे मालाडला, तो मालाडला राहतो आणि मी दीदीकडे अंधेरीला जाणार आहे. तर आजचा ब्लॉग थोडा चांगला होणार आहे.
8.0, 80%.
<laughs> आणि ग्रेड कोणती भेटली तुला?
ए.
अच्छा, congratulation brother, congratulation.
Thank you.
Guys, आम्हाला दोघांना पण सेम टू सेम मार्क भेटलेत. मला पण 8.0 भेटलेत आणि ए ग्रेड भेटलेले आहे. तर गाईज, आता मी अंधेरीला उतरलो. इथून मला परत बस पकडायची आणि डायरेक्ट दीदीकडे जायचं.
तर गाईज, आता मी इथे अंधेरीला उतरलोय. आता थोडासा मला बेकरीमध्ये केक घ्यायचा आहे, छोटासा केक घ्यायचा आहे आणि नंतर दीदीला डायरेक्ट भेटायला जायचं आहे. तर गाईज, मी आता इथे केक शॉप शोधतोय, मला केक शॉप कुठे भेटत नाही. बघूया कुठे समोर भेट. तर गाईज, फायनली आपल्याला इथे केक भेटलेला आहे. म्हणजे पुढे परत मी चालत गेलो होतो, पण तिथे एका काकांना विचारलं आणि परत मागे आलो आणि इथे एक काकींचं मला इथे एक शॉप भेटलं. आता केक पूर्ण घेतला आहे मी, पूर्ण चॉकलेट फ्लेवरचा आहे. आता फक्त सेलिब्रेशन करायचं बाकी आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा. फायनली मी इथे केक घेतला आहे काकींकडे. काकी, तुमचं नाव सांगा, आपका नाम क्या है? शबाना. शबाना, इनका नाम शबाना आहे. ह्या असं मी इथून मी केक घेतला. आता फक्त सेलिब्रेशन करायचं आहे. Thank you काकी. तर गाईज, फायनल आपण केक घेतलेला आहे. आता डायरेक्ट तिथे तिथे थोडं वाट बघते, तिला माहीत नाही मी इकडे केक वगैरे घेतोय. थोडं तिला सरप्राईज असणार आहे. तर बघूया पुढे काय काय होतं, तिचं एक्सप्रेशन बघूया. तर ब्लॉग पूर्ण बघा. म्हणजे तिचं काल बर्थडे होतं, पण मला काल जरा येता आलं नाही, काल लॅब वगैरे होती आणि आज मी थोडी लॅबला सुट्टी मारले. म्हणजे पहिलं कॉलेजला गेलो, तिथून मग आता डायरेक्ट दीदीकडे आलो. तर गाईज, आता मी ते जवळपास दीदीच्या इथं पोहोचलोय. दीदी अजून जे बिल्डिंगच्या खालीच उभी आहे, तर डायरेक्ट खालीच आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे. तर बघूया कसं काय होतं ते. गाईज, दीदी तिथं बसले, तर डायरेक्ट घाबरूया आता. हॅपी बर्थडे.
घाबरले ना. अरे, केक आणलास तू? Thank you. रडत नाही. केक कशाला आणलास?
अरे म्हणून लेट झालं, केक होता म्हणून लेट झालं. काय दीदीला थोडा सरप्राईज दिलाय केक आणून. चला आता सेलिब्रेशन करूया. तर गाईज, फायनली आता इथे दीदीला भेटलोय मी. तिला थोडं सरप्राईज दिलंय, तिला केक आणलाय चॉकलेट फ्लेवरचा आणि किटकॅट आणले. तर आता सेलिब्रेशन करूया. लस्सी आणले प्यायला, ते लस्सी आता पिणार आहे मस्तपैकी. आणि याच्यानंतर आपल्याला बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. फायनली दीदीने आता केक बाहेर काढलेला आहे, तो आता दीदी आता कापणार आहे. तेच आता इथे कुठे जवळपास गार्डन वगैरे काहीच नाही, तर इथं आम्ही इथे बस स्टॉप आहे, बस स्टॉपवर तिथं बर्थडे सेलिब्रेशन करतोय. म्हणजे ते कोण आमच्यासोबत कंपनी द्यायला पण कोणच नाही, मी आणि दोघं दीदीच आहोत. त्या बस स्टॉपवरती आम्ही बसलेलो. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, तुम मेरी है आरज़ू, हैप्पी बर्थडे टू you दीदी. दीदी, happy birthday to you, happy birthday to you. मी बरोबर.
केकचा फोटो काढलेला?
नाही.
चायला केकचा फोटो काढलेला.
हा काय यार?
तर गाईज, फायनली बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आता. भारी आहे काय.
खाऊन घे.
तर गाईज, आता दीदीचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे, तर दीदीला विचारूया तर तिला कसं वाटलं अचानक सरप्राईज दिल्याबद्दल. हा.
छान वाटलं, मस्त वाटलं. Thank you, thank you so much.
Cake कसा होता? केक कसा होता?
खूप छान होता केक.
हा.
यम यम.
तर गाईज, आता मी डायरेक्ट इथून म्हणजे पूर्ण जे होतं, म्हणजे सेलिब्रेशन करायचं होतं बर्थडे सेलिब्रेशन, ते पूर्णपणे आता झालेलं आहे. आता इथून डायरेक्ट मी लॅबला न जाता डायरेक्ट आता घरी येणार आहे, बसायला येणार आहे. तर जर का तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. आता बाय.
बाय.